आज आपण नवमीनिमित्त पूर्ण स्पेशल अशी थाळी बनवलेली आहे आणि इतर व्हिडिओ जो आहे तो आपण पितृपाठाचे प्रत्येक रेसिपी आपण बनवलेलीच आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण फक्त भाजीची रेसिपी बनवणार आहे, जी पितृपाठामध्ये भाजी ही स्पेशल असते, ती करावीच लागते, म्हणून आपण अशी आज भाजीची रेसिपी बनवणार आहे. आणि त्या भाजीला शाकभाजी असं म्हटलं जातं. आणि त्या भाजीला आता आपण सुरुवात करणार आहे. आणि मी जी भाजी बनवणार आहे ती सर्व अशी मिक्स बनवणार आहे. यासाठी तेल टाकलं आहे, 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे घातले आहे आणि गवारीच्या शेंगा ज्या आहेत त्या संपूर्ण अशा टाकलेल्या आहेत, त्या निवडलेल्या नाही आहेत, तशाच आपण गवारीच्या शेंगा ज्या आहेत त्या अशाच टाकलेल्या आहेत. आमच्याकडे याला अशाच शेंगांची भाजी बनवली जाते, म्हणून मी या निवडलेल्या नाही आहेत. आणि त्यानंतर कारल्याचे सुद्धा बारीक बारीक काप करून मी यामध्ये टाकलेली आहेत. आणि ही सर्व भाजी जी आहे त्या सर्व मी अशा मिक्स करून घेणार आहेत. भेंडीसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतली. आपण संपूर्ण अशी एकच भाजी याची बनवणार आहे आणि हीच संपूर्ण भाजी अशी वाढली जाणार आहेत. अशी भाजी आपण परतून घ्यायची आहेत आणि यामध्ये फक्त मेथीची भाजी जी आहे ती अशी सेपरेट केली जाणार आहे. बाकीच्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या अशा मिक्स भाजी मी करून घेणार आहे. छान अशी आपण ही परतून घ्यायची आहे. परतल्यानंतरच लगेचच त्या शिजून जातात. शेंगा वगैरे सर्व कवळ्या असतात, त्यामुळे लगेच शिजतात. आता ही भाजी परतून झाल्यानंतर यामध्ये फक्त मी हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची मी पेस्ट केलेली आहे, तिचा वापर करून ती यामध्ये आपण टाकणार आहे. बाकी काहीही मी टाकणार नाही आहे. असे आपण परतून घ्यायचे आहेत. आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट टाकली ती यामध्ये आपण परतून घेतली आहे. नंतर यामध्ये मी चिमूटभर हिंग घातलेला आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जशी मिरची आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही लाल मिरची पावडर यामध्ये वापरू शकता. आणि आता मी यामध्ये हळदसुद्धा टाकलेली आहे. अर्धा चमचा हळद मी यामध्ये टाकलेली, छोटासा अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये मी वापरलेली आहे. आणि नंतर आपण यामध्ये धना पावडरसुद्धा टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व असं मिक्स करून न पाणी टाकताच आपण याला वाफ देणार आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याला चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. आणि मग आपल्या मिठाचं जे पाणी होणार आहे त्यामध्येच आपली ही भाजी जी आहे ती अशी छान अशी शिजून जाणार आहे. त्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर करण्याची गरज पडत नाही, ती त्या वाफेतच छान अशी भाजी होते. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि आपण ही भाजी जी आहे ही संपूर्ण अशी मिक्स करून घेणार आहेत.
बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्या मिठाचं पाणी होणारच आहे भाजीचं आणि त्यातच आपली ही भाजी शिजून होणार आहे. आता याला आपण वाफ देण्यासाठी झाकण ठेवून घेणार आहेत आणि दुसरी गॅसवर ठेवून देणार आहेत. तोपर्यंत आपण मेथीची भाजी जी आहे ती बनवून घेणार आहेत. त्यासाठी 2 ते 3 चमचे तेल टाकले मेथीच्या भाजीसाठी. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. आणि आता एकीकडे लगेचच आपण जिरे आणि लसूण आणि हिरवी मिरची टाकली आहे. छान अशी कडक फोडणी झाल्यानंतर आपण मेथीची भाजी जी आहे ती लगेचच यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती झटपट अशी ही आपल्या रेसिपी बनवलेली आहे आणि या भाज्यासुद्धा खूप छान अशा लागतात. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा आणि झटपटसुद्धा तयार होतात. मेथीची भाजी परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ही भाजीसुद्धा लगेचच अशी शिजून जाणार आहे. एका वाफेतच अशी छान अशी भाजी शिजून गेली आहे आपली. आणि आता आपण यामध्ये लगेचच जाडकूट घातला आहे, शेंगदाण्याचा जाडकूट घातला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहेत. आणि आपली ही मेथीची भाजी जी आहे ती सुद्धा लगेचच तयार झाली आहे. अशा सर्व रेसिपी ज्या आहेत त्या सर्व मी पितृपाठाच्या सर्व रेसिपी बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा व्हिडिओ मी यामध्ये टाकलेला नाही आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अशा प्रकारे ही भाजी जी आहे ती अशी काढून घेतली आहे. आता आपली ही आपण दुसरी भाजी आपली शिजायला ठेवली होती ती सुद्धा आपण बघू शकता, ती सुद्धा आपली तयार झाली आहे. आणि आता आपण यामध्ये खोबऱ्याचा किस जो आहे, खोबरं जे आहे ते बारीक दळलेलं खोबरं आहे ते मी यामध्ये टाकलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. तुम्हाला जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि ही मिक्स केलं आहे आणि ही सुद्धा भाजी लगेचच तयार झाली आहे. आणि तुम्ही बघू शकता जास्त वेळ न लागताच हे सर्व भाज्या ज्या आहेत त्या अशा तयार झाल्या आहेत. ती सुद्धा मी एकदा काढून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. आणि अशा प्रकारे सर्व स्वयंपाक हा माझा तयार झाला आहे. एक तासामध्ये सर्व स्वयंपाक तयार होतो. खीर तयार केलेली आहे आणि गोडपुऱ्या ज्या आहेत त्याचीसुद्धा मी रेसिपी टाकलेली आहेत. गोडपुऱ्यासुद्धा मी तयार केलेल्या आहेत आणि वड्याची रेसिपी आहे, उडीद वड्याची रेसिपीसुद्धा बनवलेली आहे आणि गिलकेची भजी जी आहे ती बनवलेली आहे. मेथीची भाजी, आळूच्या वड्याची सुद्धा रेसिपी मी बनवलेली आहे. आणि आपण ही भाजी आत्ता बनवलेल्या ह्या भाज्या आहेत. आणि नंतर आपण यासाठी वरण जे आहे ते बनवलेलं आहे.
आणि कढीसुद्धा पित्रासाठी लागतेच. कढीची रेसिपीसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, ती बघून तुम्ही बनवू शकता. आणि ही आहे ती रशी आहे, वड्यांसोबत खाण्यासाठी रशी बनवलेली आहे. थापी वड्याची रेसिपीसुद्धा आपण बनवलेली आहे आणि भातसुद्धा आपला तयार झालेला आहे. हा सर्व स्वयंपाक जो आहे तो एक तासामध्ये संपूर्ण तयार होतो. आणि यासाठी आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे आणि बेसन पिठाचे सुद्धा धिरडे बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सर्व थाळी मी बनवलेली आहे. आणि अशा प्रकारे ताट करून तुम्हाला दाखवते आहे की आपण कशा प्रकारे नवमीचा स्वयंपाक केलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही नवमीचा स्वयंपाक बनवू शकता किंवा आपल्या घरी आता पित्र जर असेल तरीसुद्धा तुम्ही या प्रकारे सर्व रेसिपी बनवू शकता. छान असा वरण भातसुद्धा आपण बनवलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ही सर्व रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे मी ही पितृपक्षातील थाळी जी आहे ती बनवलेली आहे. नवमी असल्यामुळे असा स्वयंपाक आम्ही बनवलेला आहे आणि मी तो व्हिडिओ कालच बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.